नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या मानवत शहरामध्ये. तुम्ही सर्वत्र पाहिला असेल सोशल मीडियावर की सध्या परभणी जिल्हा म्हणलं की एक मराठवाड्यातला एक एकदम शेवटच्या टोकाचा जिल्हा. तर ह्या ठिकाणी जाणून घेऊ की ह्या ठिकाणी जे संपर्क कार्यालय महाविकास आघाडीचं, तर ह्या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे लोकसभेच्या संदर्भात प्रचाराला सुरुवात झाली आहे. बरं, काय सांगाल सर, पहिल्यांदा तुमचा परिचय कळू द्या.
नंदू पाटील, सोशल मीडिया प्रमुख.
बरं सर, मला एक बोलायचं की आता सर्वत्र पाहिलं तर परभणी जिल्हा असन किंवा हे मानवत शहर असन, तुमचा प्रचार एकदम चांगला चांगला जोरात चालू, त्याबद्दल काय बोलाल, काय रिस्पॉन्स आहे?
आमचा प्रचार सध्या डोर टू डोर म्हणजे घरापर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आम्ही समजून सांगत आहे कसं मतदान करायचं कसं नाही, आणि रिस्पॉन्स एकदम चांगला आहे रिस्पॉन्स.
बरं सर, मला एक बोलायचं की जे की मला वाटतं काल एक महायुतीची मोठी सभा झाली, त्या ठिकाणी म्हणजे देशाच्या पंतप्रधानाला परभणी ह्या ठिकाणी यावं लागलं सभेसाठी. तर उद्याच्याला जे की शिवसेनेची पण सभा, उद्धव बाळासाहेब ठाकरेची जे शिवसेनेचे जे गट आहे त्यांची पण उद्याच्याला म्हणजे महाविकास आघाडीची सभा आहे, तर उद्याच्याला म्हणजे जनतेचं कशा प्रकारे लक्ष राहील त्याकडे, काय बोलाल?
अतिशय चांगला प्रतिसाद राहणार आहे, कारण की गेल्या मागच्या 2.5 वर्षात उद्धव साहेबांना असं चांगलं काम केलेलं आहे आणि कोरोना काळात त्यांच्यापासून भरपूर लोकांना फायदा झालेला आहे. आणि मोदी साहेब म्हणून नाही, अमेरिकेचा पंतप्रधान जरी आला इथं, राष्ट्राध्यक्ष जरी आला तरी बंडू बॉसची सीट पडत नाही.
बरं सर, काय आहे माहिती का, ज्या वेळेस कोरोनाचा काळ होता हे बरोबर आहे, कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे सर्वत्र त्यांनी म्हणजे आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं लक्ष होतं, हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, पण त्यावेळेस कोरोना काळ संपल्यानंतर त्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा का दिला असेल, काय बोला?
राजीनामा हे जे गद्दार लोक झाले त्या गद्दार लोकांमुळे पाय उतार व्हावं लागलं मुख्यमंत्री साहेबाला, बाकी काही नाही.
बरं, येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सर्वत्र महाराष्ट्रामधल्या सर्व जे की महाविकास आघाडीच्या जे सीटा असत्या लोकसभेच्या निवडून येत्यान का, आणि त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर तुमचा झेंडा राहील का, काय बोलाल?
आमचाच बोलबाला राहणार आहे महाविकास आघाडीचाच पूर्ण महाराष्ट्रात.
सर मला एक बोलायचं की ह्या संदर्भात तुम्ही काय बोलाल बरं? सध्या जे लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र पाहिलं तर ह्या जिल्ह्यामध्ये चालू आहे, एकीकडं महाविकास आघाडीची चालू आहे आणि एकीकडे महायुतीचे पण चालू आहे. महाविकास आघाडीचे जे की लोकप्रिय खासदार असते ना माजी, ते बंडू जाधव आहेत, तर जे महायुतीचे आता सध्याचे खासदार होणार आहेत ते म्हणजे महादेव जानकर. हे सर्वत्र पाहिलं तर हे लोकसभेचं कशा प्रकारे नागरिकांचं लक्ष राहिलं आहे, काय सांगाल?
ह्या परभणी जिल्ह्यामध्ये एक तर जातीपातीचं राजकारण पहिलेपासूनच चालत आलेलं आहे आणि महादेव जानकर हे बारामतीहून आलेले उमेदवार आहेत आणि ते या परभणीत येऊन परभणीचा काय विकास करणार आहेत त्यांनी जनतेसमोर सांगावं. कारण काल पंतप्रधान साहेब इथं आले होते आणि पंतप्रधान साहेबांनी सभेत कामगाराविषयी, शेतकऱ्याविषयी कुठलाही एक शब्द उच्चारला नाही आणि त्यांनी इथल्या उमेदवाराला उद्देशून सांगितलं की माझे हे छोटे भाऊ, आम्हाला इथल्या जनतेला म्हणायचंय जानकर तुमचे छोटे भाऊ, अमित शहा तुमचे मोठे भाऊ, मग जे इथलं सरकार तुम्ही पाडलं CID म्हणजे CBI लावून चौकशा करून, हे ह्याच्यासाठी तुम्ही हा प्रचार तुम्ही इथं करायला पाहिजे होता. किंवा ज्यांनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला ते माणसं तुमच्या पक्षामध्ये आज आलेत आणि असे भ्रष्टाचारी माणसं भाजपमध्ये घेऊन तुम्ही नेमकं इथल्या जनतेचा काय विकास करणार आहे त्यांनी इथं सांगायला पाहिजे होतं. ते न सांगता त्यांनी छोटा भाऊ मोठा भाऊ आणि इथं लाखो लोक आले, हे फक्त नुसतं भूल तापा देतात आणि गेल्या 10 वर्षात कुठल्याही शेतकऱ्याला शेतीमालाला भाव मिळाला नाही. जे कामगारांनी 40-40 वर्ष संघर्ष करून कामगार कायदे तयार करून घेतले ते कामगार कायदे या सरकारने मोडीत काढलेत. आणि येणाऱ्या काळात जर या जिल्ह्यात महाराष्ट्रात जर लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीशिवाय या जनतेला पर्याय नाही. कारण भाजप सरकार नुसत्या भूलतापा आणि मोठ्या मोठ्या घोषणा करण्याशिवाय काहीच यांच्याकडे उरलेलं नाही.
बरं सर, काय माहिती का, तुम्ही बोललात की भाजप सरकार नुसते आतापर्यंत म्हणजे भूलतापाच आहे, जे की तुम्ही हे प्रश्न बोललात की हे भूलतापा, तर ह्या लोकसभेमध्ये मला वाटतंय जवळपास बंडू जाधव हे दोनदा खासदार होते आणि दोनदा आमदार पण होते, म्हणजे जवळपास 20 वर्ष ते आहे ना ह्या परभणी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या पद्धतीने त्यांना कसं प्रतिनिधित्व करायचंय त्यांनी बरोबर केलं. पण नुसतंच म्हटलं जातं की जगात जर्मनी आणि भारतात परभणी. येणाऱ्या ह्या लोकसभेला खरंच परभणीचा बालेकिल्ला म्हणून बंडू जाधवच मारतेन का, काय सांगा?
येणाऱ्या लोकसभेला बंडू जाधव 100% बाजी मारणार आहेत. कारण ठीक आहे, काही कामं जरी त्यांच्याकडून झाले नसले तर दवाखान्याचे प्रश्न असतील, सामुदायिक विवाह सोहळा असेल, कोरोना काळात गोरगरिबाला केलेली मदत असेल, हे सुद्धा कामं त्यांनी केलेत. काही एखादा रस्ता कुठला झाला नाही म्हणून विकास केला नाही असा प्रश्न इथं उद्भवणार नाही. आणि किमान 2 लाखाच्या मताधिक्याने बंडू बॉस या मतदारसंघात निवडून येते.
बरं सर कसं आहे माहिती का, आता सर्वत्र पाहिलं तर मला वाटतं परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास मला वाटतं 9 तालुके येतात, बरोबर आहे का? तर 9 तालुक्यामध्ये सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी तुमचे संपर्क कार्यालय असतील सर्वत्र तुमचा आहे ना प्रचाराला तुम्ही चांगला जोर दिलाय आणि जोरानं तुम्ही प्रचार करताय की जे की डोर ते डोर जाऊन म्हणजे प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन, तर त्यांचा नागरिकांचा काय रिस्पॉन्स आहे, काय सांगाल?
परभणी जिल्ह्यातील काँग्रेस असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्या पक्षांनी मिळून घराघरात जाऊन प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना समजून सांगितलं की बाबा लोकसभेला बंडू बॉसलाच का मतदान करायचं, त्याच्यामुळे येणाऱ्या काळात कोणीही प्रश्न आम्हाला विचारणार नाही.
बरं सर, काय आहे माहिती का, तुम्ही म्हटलात की महादेव जानकर हे बारामतीहून परभणीला आले परभणी लोकसभा लढवण्यासाठी. महादेव जानकर हे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय नेत्याला परभणीच नव्हे तर कुठेही टाकू द्या त्यांना, कर्नाटक, UP, Bihar ते त्या ठिकाणी पण लोकसभा लढू शकतील. पण काय आहे माहिती का, हे बाहेरचे तर बंडू जाधव हे पण काय आहे माहिती का, हे पण लातूरचे, तरी पण हे दोघं पण बाहेरचे. जवळपास मला काय म्हणायचं माहिती का, ह्या महायुतीला पण आणि महाविकास आघाडीला पण परभणी जिल्ह्याचा प्रॉपरचाच का म्हणजे उमेदवार भेटला नाही, काय बोलाल?
याच्यावर माझं असं मत आहे की बंडू जाधव हे बाहेरचे नसून इथले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राहिले, 10 वर्ष आमदार राहिले, आता 10 वर्ष खासदार आहेत, यांना बाहेरचं कसं म्हणता येईल? जानकर साहेब किती दिवस येऊन परभणी जिल्ह्यात राहिलेत हा मोठा इथल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि उद्या जानकर साहेब राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, परभणीत ते कशाला राहिले तर हा सुद्धा इथल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे बंडू जाधव बाहेरचे म्हणताच येणार नाही आम्हाला.
महादेव जानकर बोलतात की मला आहे ना जवळपास 17 भाषा येतात, आणि जे की माजी खासदार आता सध्याचे बंडू जाधव यांना बरोबर इंग्लिश पण येत नाही. दिल्लीमध्ये जायचं म्हटलं तर महादेव जानकर म्हणतात की इंग्लिश पण यायला पाहिजे आणि हिंदी पण चांगली पाहिजे, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
इथं भाषेचा प्रश्नच नाही, त्यांना जरी 17 नाही 34 बी भाषा येत असल्या, इथल्या मातीत राहणारा माणूस इथं निवडून येणं गरजेचं आहे. कारण इथल्या दवाखान्याचा प्रश्न असेल, शाळेतल्या शिक्षणाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न इथले. आणि आम्ही काय पुन्हा उद्या बारामतीला जायचं का? ठीक आहे, भाषा त्यांना चौथी येत असतात, पण आम्ही काय उपयोग त्या भाषेचा? आमचा खासदार ठीक आहे मराठी नीट येत नसेल, पण आमच्या इथले सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी तो समर्थ आहे ना.
बरं, एक बोलायचं की जे की आता सर्वत्र ही लोकसभेची रणधुमाळी सध्या चालू आहे की सर्व एकमेकावर टीका करतच आहे. प्रचार म्हणजे कसं आहे माहिती का, प्रचारामध्ये एकमेकावर टीका करावाच लागते. प्रत्येकानं म्हणजे कुणी काय काम केलंय कुणी काय काम नाही केलं हे प्रत्येक जण बोललं जातंय. पण ज्या ज्या वेळेस एकही मुद्दा मांडला जात नाही की जे की मराठा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, ह्या दोन समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. आरक्षणाच्या बद्दल कुणीच काहीच बोलत नाही, विकासाच्या बद्दलच बोलतात, हं हे विकास केला नाही तर ते विकास केला नाही. प्रत्येक म्हणजे समाजाचा विकास आरक्षणामुळे खचला जातोय, त्याबद्दल काय बोलाल?
मला या ठिकाणी सांगायचे, जशी देशामध्ये भाजपची सत्ता आली आणि भाजपची सत्ता आल्यापासून प्रत्येक जाती जातीत भांडणं लावणं हा यांचा उद्देश आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा भाजपने दुपट्टी भूमिका घेतली. त्यांनी घोषणा केली होती की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, दिलं का त्यांनी? दिलं नाही.
आणि धनगराच्या सुद्धा आरक्षणाच्या बाबतीत तीच भूमिका आहे भाजपची, दुप्पट. आणि आज काय चाललंय, मराठा वेगळीकडे, ओबीसी वेगळीकडे आणि दोन्ही जातीत भांडणं लावून त्यांना सत्ता आणायची. त्याच्यामुळे इथे त्यांचं काही सक्सेस होणार नाही.
म्हणजे तुम्हाला बोलायचंय की या परभणीमध्ये पक्षाचं राजकारण चालू नाहीये, तर हे राजकारण फक्त जातीपातीचं राजकारण चालू आहे. मग जातीपातीचंच राजकारण ह्यांना करायचंय तर मग ह्या जातीलाच न्याय देतील का, काय बोला?
मला तर स्पष्ट म्हणायचंय तुम्हाला की हे कुठल्याच जातीला न्याय न्याय देऊ शकत नाही. त्याच्यामुळे या परभणी जिल्ह्यात त्यांनी तसा प्रयत्न पण करू नये.
पाहिलं तुम्ही, महाविकास आघाडीचं हे संपर्क कार्यालय होतं. ह्या ठिकाणी जे इथलच्या नागरिकांची, इथलच्या जे पदाधिकारी असतील म्हणजे महाविकास आघाडीचे, त्यांची अशी प्रतिक्रिया होती की जे की आता डबल तिसऱ्या टर्नमध्ये ही जी लोकसभा असेल परभणीची 2024ची, ह्या लोकसभेला बंडू जाधवच हे प्रचंड बहुमतानं विजय होतील, अशा प्रकारे त्यांची प्रतिक्रिया होती. MN news 24 ताससाठी महादेव नरवटे, मानवत. स्टॉप करा.